नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. हे सात शोपीस आहेत, गोडाऊन भला मोठा आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील पाटील यांनी सीएफआयच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी केले. चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन सोहळ्याप्रसंगी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आता जो सत्कार झाला आहे ते सात जण म्हणजे सीएफआयचे शोपीस आहेत. गोडाऊन भला मोठा आहे, त्यामध्ये असे अनेक जण आहेत. अशा अनेक जणांच्या जीवनाला योग्य मार्ग दाखवण्याचे काम सीएफआय ने केले आहे. एक प्रकारे जगन्नाथांचे रथ खेचण्याचे काम डॉक्टर किशोर देशमुख यांच्या माध्यमातून सीएफआय ने केलेले आहे आणि भविष्यातही करीत राहील, असे वक्तव्य करत सीएफआयच्या कामाची विशेष कौतुक केले. प्रथम इमारतीचे उद्घाटन आमदार रविशेठ पाटील, खासदार धैर्यशील पाटील, प्रमोद हिंदूराव यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सीएफआयच्या नवीन सभागृहामध्ये गणपती बाप्पा आणि माता सरस्वती देवीचे दीप प्रज्वलन करण्यात आले. पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत संदेश म्हात्रे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर किशोर देशमुख यांनी प्रास्ताविक सादर करत आपले काही अनुभव सांगितले. त्यानंतर सीएफआय प्रतिपालित मुलांचे सत्कार करण्यात आले. त्यामध्ये डॉक्टर ओम पाटील, सुशांत खाकर, तेजस घरत, उत्तम डोके, सुप्रिया मुंडे, कुमारी सिद्धी एरंडे, कुमारी संतोषी पाटील या सात जणांना भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्तीमध्ये उत्तम डोके, सिद्धी एरंडे आणि सुप्रिया मुंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर प्रमुख अतिथी प्रमोद हिंदूराव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे उद्घाटक आमदार रविशेठ पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप लाड, माजी उपनगराध्यक्ष दीपक गुरव, श्रीमती अरुणादेवी मोरे, परशुराम लाड, सदा पवार, मंगेश दळवी, गजानन मोरे, अंजली जोशी, मुख्याध्यापिका प्रवीण म्हात्रे, प्रकाश शिंगरूत आदी मान्यवर उपस्थित होते.
कार्यकर्त्याला काय जाणवलं की ही जी सगळी जी आताची जी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला समाजकारण खूप चांगल्या पद्धतीनं कळतं. आपण बोलतो की पोरं बिरं आता काय मोबाईल बिबाईलमध्ये अडकलेली आहेत, काय त्यांना काय फार काय त्यांना समाज तसं नाहीये.
त्यांना खूप सगळं व्यवस्थित या ठिकाणी कळतं. ह्या ज्यांना ज्यांना या संस्थेचा लाभ मिळाला त्यातल्या दोन तीन मंडळींनी जे आपल्या ज्या भावना व्यक्त केल्या त्यातून त्यांनी आपण जे तयार झालो त्याच्या मागे संस्थेचं असलेलं महत्व तर यांनी या ठिकाणी सांगितलंच. पण हिंदराव साहेबांनी या ठिकाणी जे सांगितलं की देणाऱ्याचे हात वगैरे, मला भाषण करताना मला काव्य कधी बोलण्यात जमलं नाही, मी प्रयत्न केला बऱ्याच वेळा, पण मला काव्य काव्यपंक्ती भाषणामध्ये मला कधी ओवता आली नाही. परंतु हे जे तुम्ही जे सांगितलं की देणाऱ्याचे हात, देणाऱ्याच्या हाताच्या मागची असलेली भावना त्या मंडळींनी मनापासून या ठिकाणी स्वीकारलेली आहे. मला असं वाटतं की चांगले कलाकार तुम्ही तयार केले त्याबद्दल तुमचं अभिनंदन, चांगले अभियंता तुम्ही तयार केले त्याबद्दल अभिनंदन, चांगले डॉक्टर तुम्ही तयार केले त्याबद्दल अभिनंदन, चांगले ते मुंडेताईसारखी एक संस्था चालवणारी किंवा तिकडे कॉस्ट्युम इंडस्ट्रीमध्ये चांगलं काम करणारी तुम्ही मंडळी तयार केली त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण या तिघांच्याही भाषणामध्ये एक प्रगल्भ असा मला माणूस दिसला, तो माणूस घडवण्याचं काम तुम्ही मंडळींनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. कारण आपल्या समोर आलेलं ताट हे ताट एकदा खाल्लं पिल्लं की नंतर धुणारा धुवून टाकेल अशा पद्धतीचं सुद्धा समाजामध्ये काही मंडळी काम करत असताना ज्या ताटामध्ये ज्या ताटानं आपल्या भाकरीला आधार दिला, ज्या मंडळींनी आपल्याला आपल्या आयुष्याला आधार दिला, त्याच्यामध्ये त्या देणाऱ्याचे हात होण्याची जी गुणवत्ता या संस्थेला तयार केली त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा असणारा प्रवास हा असाच अखंड या ठिकाणी चालत जाओ. सहा, सात, आठ, दहा, शंभर, दोनशे अशा कित्येक लोकांच्या आयुष्याला, मला माहिती आहे की ही सात मंडळी ही म्हणजे तुमच्या शोरूम मधले हे शोपीस होते, खरं गोडाऊन तुमचं भरलेलं आहे. तुम्ही कित्येक लोकांना या ठिकाणी मदत केलेली, कित्येक लोकांना तुम्ही त्यांच्या आयुष्याला या ठिकाणी आधार दिलेला आहे. भविष्याच्याही काळामध्ये निश्चितपणानं असा आधार देण्याची तुमची क्षमता वारंवार या ठिकाणी अजून अजून वृद्धिंगत हो, चक्रवाढ व्याजानं ती तुमची वृत्ती या ठिकाणी वाढव, समाजाकडून सुद्धा तुम्हाला आधार या ठिकाणी मिळो. आम्ही मंडळी जो काय आधार देऊ शकतो तो तुम्ही सांगा, आम्ही तुमचेच आहोत. त्याबद्दल काय फार काही या ठिकाणी काही शब्द बिब्द देण्याचं काही काय आवश्यकता या ठिकाणी नाही. समाजाचं चांगलं काम तुम्ही करताय त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळींचं म्हणजे डॉक्टर देशमुखांचं म्हणजे त्यांच्यासोबत असलेल्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. नमस्कार.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.